नमस्कार मंडळी, Amrpali annpurna kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि पितृपक्ष चालू आहे. आज आमचे पित्र आहेत, म्हणजे जे आपल्या घरचे मोठे माणसं देवाघरी गेलेत ते आज आपल्या घरी जेवायला येतात असं म्हणतात. मग आपण त्यांचा फोटो वगैरे मांडून ते पूजा करतो, त्यांना नैवेद्य दाखवतो. त्याचप्रमाणे मीही आता बघा आमच्याकडं काय काय बनतं हे तुम्हाला सगळं दाखवणार आहे. सर्वात पहिल्यांदा मी मिठाची गवारीची शेंग बनवलेली आहे आणि मिठाची भेंडी बनवलेली आहे तेलात परतून. याच्यासाठी आपल्याला आळूच्या पानाच्या वड्याही बनवाव्या लागतात. कडी, वडी, आमटी, खीर असा प्रकारचा स्वयंपाक असतो हा. आणि त्याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता मी सर्वात पहिल्यांदा आमटी बनवत आहे. आमटी ही खोबऱ्याची बनली जाते, कारण ज्या आपण बेसन पिठाच्या वड्या बनवतो त्या वड्या या आमटीमध्ये टाकून खाल्ल्या जातात. सगळ्यात पहिल्यांदा मी अद्रक लसणाची पेस्ट, खोबरं, काळं तिखट, गरम मसाला हे टाकून आमटी बनवून घेतलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं फुटाण्याचं पीठ टाकलेलं आहे, का तर आमटी व्यवस्थित मिळून येण्यासाठी. खूप अप्रतिम अशी चव लागते या आमटीची, तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा जर कधी केली नसेल तर. आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे वरतून. आणि तोपर्यंत मी एका साईडला कुकरला तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे 3 शिट्ट्यामध्ये. मस्त डाळ शिजलेली आहे, आमटी मस्त उकळलेली आहे. तोपर्यंत एका साईडला मी भेंडी परतायची चालू आहे. तोपर्यंत मी इकडे एका साईडला वरण बनवून घेत आहे. मिठाचं वरण बनलं जातं, कारण आमटी तिखट असते, वड्या तिखट असतात. आणि बघा जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसण टाकून मी छान वरणाला फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि सायमल्टेनियसली जर काम केलं, एका गॅसवर भात, एका गॅसवर वरण, तर पटपट कामं होतात. जोपर्यंत वरणाला उकळी येत आहे तोपर्यंत मी भज्याचं जे पीठ आहे ते बनवून घेत आहे, म्हणजेच वडीसाठी. तर याच्यामध्ये मी जिरे पावडर, कोथिंबीर, मीठ घातलेलं आहे आणि पाणी टाकून मस्त पीठ मळून घेत आहे. आणि थोडंसं कूट टाकलेलं आहे. ॲक्च्युली हे पीठ जे आहे ते मी वड्या बनवण्यासाठी करत आहे आणि भज्याचं पीठ मी वेगळं मळलेलं आहे. आणि याच्यामध्ये जवळजवळ जेवढं बेसन पीठ घेतलं आहे त्याच्या 2 पट मी पाणी टाकलेलं आहे आणि मस्त असं छान त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे बाजूला वड्या बनवण्यासाठी. आता भेंडी पण छान परतली आहे, भेंडी बाजूला काढून घेतली आणि त्याच कढईमध्ये मी वड्या बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी जिरे, मोहरे आणि मिरची, कोथिंबीर, लसणाची पेस्ट टाकून, हळद टाकून छान परतून घेतलेला आहे. आणि याच कढईमध्ये जो घोळ बनवलेला आहे बेसन पीठ, जिरे पावडर, कोथिंबीर घालून तो टाकलेला आहे. आणि ह्याला व्यवस्थित इतकं मस्त फिरवायचं की सेम आपण जे हॉटेलमध्ये वगैरे खातो ना, खांडवी टाईप जे खातो ना आपण, त्याच्यामध्ये दही टाकलेलं असते, तसं एकदम शिजवून घ्यायचं ताट झाकून मस्त. आणि तोपर्यंत मी भज्यासाठी ओवा, हिरवी मिरची, लसण ची पेस्ट जी बनवलेली होती त्यातलीच उरलेली थोडी याच्यात टाकली, जिरे पावडर टाकली आणि मस्त सोडा टाकून, मीठ टाकून पीठ मळून घेतलेलं आहे, ज्याच्या आपण आळूच्या पानाच्या वड्या बनवणार आहोत. आणि हे पीठ मस्त मळून मी एका साईडला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपलं जे थापून वड्या बनवायचं आहे ते पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्याचं बघा मी थोड्याशा तुम्हाला ते खांडवी पण बनवून दाखवणार आहे. आपण याला मसाला खांडवी पण म्हणू शकतो, कारण खांडवीमध्ये मिरची वगैरे काही टाकत नाहीत, वरतून त्याला मोहरीची आणि खोबरं वगैरे टाकून फोडणी देतात. पण आपण याचं पण बनवू शकतो, खूप छान लागत होतं, मी तर ट्राय केलं होतं. आणि तुम्हाला जर तसं नको असेल, आपल्या रेग्युलर वड्या हव्या असतील तर तुम्ही थोडंसं जाडसर पसरवून खाली ताटाला तेलसुद्धा लावण्याची गरज नाही, खूप मस्त अशा वड्या बनतात ह्या. आणि मी हे थंड होण्यासाठी फॅनखाली हॉलमध्ये नेऊन ठेवलं होतं. त्याच्यानंतर बघा मी हे मस्त अशा खांडवी जसं आपण गोल रोल करतो तशा काही बनवल्या होत्या आणि जे जाड बनवले होत्या त्याच्या चपट्या कापून बनवल्या होत्या. तुम्हाला कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा आणि जरी काही विचारायचं असेल, क्युरीज असेल तर कमेंट करा, मी नक्की कमेंटचं उत्तर देईल. अशा जाडसर वड्याही बनवून तुम्ही आमटीमध्ये खाऊ शकता, खूप मस्त लागत होत्या. त्याच्यानंतर मी तळले पापड, कुरडई आणि भजी नाही बनवली मी, कारण वड्या होत्या बनवायच्या आळूच्या पानाच्या, त्याच्यामुळं फक्त पापड आणि कुरडईच तळून घेतली. त्याच्यानंतर लगेचच माझा जो कुरडईचा व्हिडिओ होता तो स्किप झालेला आहे आणि मी आळूच्या पानाच्या वड्या अशाच तेलात तळून घेतल्या. एक 5-6 बनवायच्या होत्या मला नैवेद्यासाठी, त्याच्यामुळं मी थोड्याशाच बनवल्या. बाकीचं पीठ आणि पानं मी फ्रीजमध्ये ठेवले, कारण संध्याकाळी जेव्हा सगळेजण असतात घरी तेव्हा म्हटलं सगळ्यांना बनवून देता येतील. आणि मी खीर बनवण्यासाठी बघा हे जोडगहू आहेत, हे जोडगहू व्यवस्थित छान मिक्सरला भिजवून पाकडून घेतलेले आहेत, फोडून घेतलेले गहू म्हणतात ह्याला. आता हे आयते गहू खिरीचे विकत भेटतात दुकानामध्ये, त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. आणि मी 2 वाट्या गहू हे अर्धा तास पाण्यात, गरम पाण्यात आधी भिजत घातले होते. त्याच्यानंतर त्याच्या 4 पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. ते पाणी उकळलं की त्याच्यामध्ये गहू टाकले, मीठ टाकलं आणि टोपण लावून याच्या 7 ते 8 शिट्ट्या होऊ द्यायच्या. कारण तुम्ही एकदा जर मध्ये टोपण उघडलं आणि व्यवस्थित जर तुमची खीर नसेल शिजलेली तर ती नंतर पण तशीच राहते, व्यवस्थित शिजत नाही. एकदा 7 ते 8 शिट्ट्या मस्त होऊ द्यायच्या. आणि मी माझ्याकडे एक रवी आहे, ते ब्लेंडर मी नेहमी वापरते पावभाजीला वगैरे, ते ब्लेंडर याच्यामध्ये फिरून घेतलं. मस्त एक जीव अशी खीर बनलेली आहे गव्हाची. तुम्ही नक्की घरी एकदा ट्राय करा. आणि मी त्याच्यामध्ये गूळ घातलेला आहे 2 वाट्या. मस्त खीर बनलेली आहे, वडी बनलेली आहे, वरण बनलेलं आहे. आता ताट वाढून घेऊया आपण. मी आमटी वाढून घेतली, पहिल्यांदा भात वाढून घेतला, नंतर वरण वाढून घेतलं. आणि हे सगळं जे आहे ताट, हे व्यवस्थित ताट भरून आता आपण नैवेद्य दाखवून घेणार आहोत. आणि दूध टाकलेलं आहे खिरीत, मी थोडंसं तूप टाकलेलं आहे, भजी वाढलेली आहेत. खूप घाईघाई आपण सगळं करायला जातो पण काही ना काही विसरतच. आता तुम्ही मला फायनली ताटामध्ये सांगा काय विसरले ते. व्यवस्थित चपाती वाढून घेतली मी, मिठाची भेंडी, मिठाची गवारी वाढून घेतली. त्याच्यानंतर माझ्या थोड्या वेळाने लक्षात आलं की मी वड्या वाढल्याच नाहीत. मग नंतर मी सेकंड ताटामध्ये वड्या वाढल्या, पण शेवटी मी पापड आणि कुरडई विसरलेच. तुम्हाला व्हिडिओ कसा आवडला मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.